बघा मित्रांनो, पुन्हा दोन लगातार मुशी आलेले आहेत. मोठ्या मोठ्या दोन मुशी आलेल्या आहेत. रात्रीच्या वेळी मुशी जास्त लागतात जालीमध्ये. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बुडीची जालीची मासेमारी करणार आहोत. सध्या मी आहे खोल समुद्रामध्ये आणि आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता जाली टाकण्याची सुरुवात केली जाणार आहे. ही बुडीची जाली आहे. या जालीला टंगूस वापरला आहे. नेहमी आपण जालीला बघतो की सूत असते, पण याला टंगूस आहे, टंगाची जाली. आणि या जालीचा फासा 3 बोटी आहे. आणि खालच्या बाजूला बघा भरपूर चक्री आहेत. हे वेट्स आहेत, ज्याला आमच्या लोकलमध्ये घाटा बोलतात. आणि हे घाटे आपली जाली खाली नेण्याचे काम करतात. समुद्राच्या तळाशी आपली जाली नेण्यासाठी हे घाटे लावले जातात. आणि हे घाटे रेती आणि सिमेंटपासून बनवले असतात, स्वतः घरीच बनवतात. आणि घाट्यांची क्वांटिटी बघा मित्रांनो, भरपूर प्रमाणामध्ये हे घाटे आहेत आणि एका लाईनमध्ये ठेवले जातात. आणि जेव्हा जाली टाकली जातात तेव्हा लाईनमध्येच घाटे फेकायला खूप चांगलं होते, म्हणजे गडबड होत नाही अजिबात. एका लाईनमध्ये उचलत उचलत घाटे फेकायला लागतात. आणि तशाच वरच्या बाजूला फ्लोटस आहेत. बघा, ही जालीची वरची बाजू आहे आणि याला फ्लोटस लावले जातात. फ्लोटसची साईज बघा, या साईजची भेंड असतात, याला लोकलमध्ये भेंड बोलतो आम्ही. तर ही भेंड असतात. आणि आता जाली पाण्यामध्ये टाकायची सुरुवात केली आहे. या जालीचे दोन रंग असतात, एक हिरवा रंग आहे आणि एक सफेद रंग आहे. फक्त रंगाचा फरक आहे, जाळीचा फासा एकच असतो.
मित्रांनो, प्रामुख्याने या जालीमध्ये मुशी म्हणजे बेबी शार्क पकडला जातो, पण त्याचबरोबर इतर मासेसुद्धा सापडतात, म्हणजे बांगडा, काटी, शिंगाली, डोमा या प्रकारचे मासेसुद्धा या जालीमध्ये सापडतात. ही जाळी टांगूची असल्यामुळे स्पष्टपणे दिसणार नाही, पण जर तुम्ही नीट बघाल तर दोरी दिसते बघा, दोरी आणि फ्लोटर्स दिसतील तुम्हाला. आणि जालीच्या मध्ये मध्ये बघा असे तक्ते टाकले जातात, मोठे फ्लोटर्स टाकले जातात आणि त्याच्याबरोबर झेंडे सुद्धा टाकले जातात, जेणेकरून आपली जाली रात्रीच्या वेळी पण आपण ओळखू शकू. आता संध्याकाळची वेळ आहे आणि लवकरच रात्र पडेल आणि एकदा रात्र पडली की आपल्याला जाली दिसणार नाही, पण हे जे झेंडे टाकले आहेत त्यांना सिग्नल आहे, म्हणजे रात्रीच्या वेळी ते ब्लिंक करतील लाईट, आणि त्याच्यामुळे आपल्याला समजून येईल की या ठिकाणी आपली जाली आहे. असेच थोड्याच अंतरावरती झेंडे टाकले जातात आणि या झेंड्यामुळे आपली जाली रात्रीच्या वेळी आपल्याला दिसून येईल. नवीन एक झेंडा घेतलेला आहे. आणि मित्रांनो, आता आपण जात आहोत स्टेअरिंगमध्ये, बोटीचे नाकवा डिक्सन तांडेल. मित्रांनो, जाली टाकून झालेले आहेत आणि आता वेळ आहे जेवायची आणि जेवण झाल्यावरती थोड्या वेळानंतर पुन्हा जाली खेचायला सुरुवात करू. मित्रांनो, जेवण झाल्यानंतर आता 1 तास झालेला आहे आणि आता बुडीची जाली खेचण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर बघूया आज आपल्याला काय भेटते. आता रात्र पडले बघा, सर्व अंधार झालेला आहे आणि आता सुरुवात झालेली आहे ती म्हणजे जाली खेचायला.
जाळी खेचण्यासाठी बूमचा वापर केला जातोय, जो की आता सर्व बोटीमध्ये वापरला जातोय. सर्व जाली बूमवरतीच खेचल्या जातात. बुडीची जाली ही खूप नाजूक असते, म्हणजे बूमवरती ती खेचायला घेतली ना की बऱ्याच वेळा ती फाटून सुद्धा जाते. आणि ही जाली मांडायला पण खूप त्रास करते, बारीक आहे ना त्याच्यामुळे खूप त्रास होते मांडायला. आता बऱ्यापैकी जाली बोटीमध्ये खेचून झालेली आहे आणि या जालीमध्ये सर्व प्रकारचे छोटे छोटे मासे येत असतात. बघा मित्रांनो, एक मुशी आलेली आहे, बेबी शार्क. भाई इधर से सकते. मस्त मोठ्या साईजची मुशी आहे आणि मी सुरुवातीलाच बोललो होतो की ही जाली खास म्हणजे मुशीसाठीच वापरली जाते. निकाल के दिखाओ इधर. बघा मित्रांनो, त्याच्याच बाजूला अजून एक मुशी आलेली आहे. लागोपाठ मुशी येत आहेत, एका मागे एक. आता तिसरी मुशी आली. पुन्हा एक मुशी आलेली आहे आणि बघू शकता ती किती गुंतलेली आहे. या जालीमध्ये मुशी खूप जास्त प्रमाणामध्ये गुंतून राहते आणि त्याच्यामुळे ती मुशी काढायला पण खूप वेळ लागतो. कोणती कोणती काठावरती असली की ती लगेच निघून जाते, पण बऱ्याच मुशी असतात त्या काढायला जास्त वेळ लागतो. आणि त्याचबरोबर डोमे, शिंगाल्या हे पण मासे चालूच आहेत. रात्रीच्या वेळी तर शिंगाल्या पण भरपूर लागतात. बघा अजून एक मुशी आलेली आहे, मस्त मोठ्या साईजची मुशी आहे. आणि ही बघा कशी गुंतली आहे. बारीक टंग असल्यामुळे समजून नाही येत की नक्की काढायची कुठून.
आतमधून घुसली आणि मुशीची साईज हीच असते मित्रांनो. मस्त मोठ्या साईजची मुशी आहे. आणि बघा अजून एक आली. ही मुशी बघा किती जास्त प्रमाणामध्ये गुंतलेली आहे. म्हणजे काय समजतच नाही की नक्की काढायची कुठून. त्याच्यामध्ये जालीचा टांगूस पण बारीक आहे. बुडीची जालीतील मुशी जास्त टाइम लागते काढायला. दोन अंदाज ये भी डाल, ये भी डाल, टप में डाल, टप में डाल, टप में. मित्रांनो बघा आता अर्धी जाली खेचून झालेली आहे आणि अर्धी जालीची मासली बघूया. अर्धा टप भरलेला आहे, त्याच्यामध्ये मुशी आहेत, डोमे आहेत आणि कुठे कुठे काठी पण आहेत. थोडा पीछे हो, थोडा पीछे, हाँ दोनों को एक साथ में निकालो. बघा मित्रांनो पुन्हा दोन लगातार मुशी आलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या दोन मुशी आलेल्या आहेत. रात्रीच्या वेळी मुशी जास्त लागतात जालीमध्ये आणि इतर मासे कमी असतात. बघा एकदम जवळच दोन मुशी लागली आहे. त्याच्यानंतर पुन्हा बघा तिसरी मुशी आलेली आहे.
ऐसा उलटा दिखाओ रे, पूंछ पे उठा के निकलने के बाद. बघा अजून मुशी आलेले आहेत. आता कंटिन्यू आहेत, लवकर लवकर मासे लागत आहेत. बघा त्याच्यानंतर एक शिंगाली पण लागलेली आहे, नेवल ज्याला बोलतात. आणि बघा आपला सिग्नल आलेला आहे, जो रात्रीच्या वेळी जाली ओळखण्यासाठी मदत करतो. जालीचा सिग्नल पण आलेला आहे. बघा पुन्हा एक मुशी लागलेली आहे. दिखाओ रे, ऐसा उलटा पूछ के उठाओ, उलटा पूछ पे हाँ बस. बघा किती जवळजवळ मुशी आलेली आहे. मस्त असे लवकर लवकर मासे भेटू लागले की जाली खेचायला पण चांगलं वाटतं. मित्रांनो आता मासेमारी करून झालेली आहे आणि अख्खी रात्र मेहनत केल्यानंतर आपल्याला फक्त पाऊण टप मासे सापडले आहेत. याच्यामध्ये मुशी आहेत, डोमा आहे, काटे आहे आणि शिंगाले आहेत. मित्रांनो तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा. आणि मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.